नमस्कार, मी गणेश आवरे, महाराष्ट्र टाइम्समध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये आता आखाडा सुरू आहे लोकसभेचा. अनेक उमेदवार आता प्रचाराच्या धावपळीमध्ये आहे. याच विषयाची चर्चा करण्यासाठी शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे भाजपा शिवसेनेचे उमेदवार सदाशिव लोखंडे आज आपल्याबरोबर आहेत. साहेब, तुमचं महाराष्ट्र टाइम्समध्ये स्वागत करतो. तुम्हाला एक पहिला प्रश्न असा आहे, शिर्डी लोकसभा मतदारसंघाची आपण 5 वर्ष सेवा केली, खासदार म्हणून पुन्हा या मतदारांनी तुम्हाला का म्हणून संधी द्यावी?
ह्या ठिकाणी गेल्या 5 वर्षामध्ये निलोंड्याचा प्रश्न असेल, देशामध्ये 24 कंपन्या निर्माण केल्या, शेतकरी प्रोड्युसर कंपन्या, त्यामध्ये पंतप्रधान मोदींच्या मतदारसंघामध्ये 8, राधामोहन सिंगांच्या मतदारसंघामध्ये 8 आणि शिर्डीच्या लोकसभा मतदारसंघामध्ये 8 कंपन्या हे शेतकऱ्यांना काम देणं म्हणून या शेतकऱ्यांच्या उत्पादित मालाला मार्केटिंग करून देणं, त्यांचं उत्पन्न रेट वाढवणं आणि ह्या ठिकाणी खास करून <clears throat> ह्या मतदारसंघामध्ये स्किल डेव्हलप संत रोहिदास कौशल्य विकास केंद्र ह्या सुशिक्षित बेरोजगारांना ट्रेनिंग देऊन रोजगार उपलब्ध करण्याची भूमिका या ठिकाणी आहे. या ठिकाणी साई खेमानंद मेडिकल फाउंडेशन जे गरीब रुग्णाला राज्य शासन, केंद्र शासनाकडून आणि 100 NGO ज्या हजारापासून या ठिकाणी 10,000पर्यंत उत्पादित करण्याची जे आहे, जे उत्पन्न आहे त्याला देण्याची भूमिका आपली आहे. आणि म्हणून ह्या ज्या साई खेमानंद मेडिकल फाउंडेशनची जी कल्पना आहे की राज्य शासन, केंद्र शासन आणि 100 NGOच्या मार्फत त्याला मोफत इलाज करून त्यांचं जे कुटुंबाचा प्रमुख आहे त्याला दिलासा देण्याचं काम Sai Khemanand medical facility centre हे देशातलं पहिलं पायलट प्रोजेक्ट आपण शिर्डी लोकसभा मतदारसंघ. एवढंच नव्हे, महिला बचत गट हशवाडवणे संस्थेला नाबार्डने 1000 महिला बचत गटाला अर्थसहाय्य करून त्या ठिकाणी ट्रेनिंग आणि त्याचा प्रोजेक्टिव्ह कॉस्ट वाढवण्यासाठी, उत्पन्न वाढवण्यासाठी या ठिकाणी केंद्राकडून ह्या 5 योजना आपण शिर्डी लोकसभामध्ये आणलेल्या आहेत.
साहेब, या निवडणुकीमध्ये आपल्या प्रत्येक भाषणामध्ये, सभेमध्ये 5 मुद्द्यावरती, मुख्य मुद्द्यांवरती आपण मुद्दे घेऊन ही निवडणूक लढतोय. त्यामध्ये निळवंड्याचा जो काही कालव्याचा पाटपाण्याचा प्रश्न असेल, आपण संसदेमध्ये देखील तो प्रश्न मार्गी लावला आहे, त्याच्यामध्ये निधी देखील आता मंजूर केला आहे. त्यामध्ये पत्रकार नानासाहेब जवरे यांनी एक आरोप केला का ह्या मंजुरींसाठी ज्याचं 14 मंजुरी आणल्या, पाठीमागच्या खासदारांनी शेवटच्या 6 महिन्यामध्ये त्या मंजुरी आणल्या, असा एक आरोप तुमच्यावरती होतो. नेमकी आता मतदार संभ्रमामध्ये नेमकी काय, आता कसं समजेल नेमकी खरं काय खोटं काय?
ह्या ठिकाणी त्यांनी कोर्टातून आणल्या, कुठून आणल्या माहिती नाही, पण मी ज्यावेळेस निलोणे कृती समितीबरोबर आंदोलन केलं त्या टायमाला मुख्यमंत्र्यांच्या वर्षा बंगल्यावर ज्यावेळेस आम्ही मूक मोर्चा काढायचा निर्णय, त्यावेळेस 2 दिवस मी आझाद मैदानावर उपोषण झालं. त्या ठिकाणी मला मच्छर चावले. त्या ठिकाणी दुसरी महत्त्वाची गोष्ट, साई शताब्दी वर्षाच्या निमित्त आम्ही मोटरसायकल जलदिंडी मुंबईकडून साईबाबाची दिंडी शिर्डीला येते. आम्ही शिर्डीतून सर्व शेतकऱ्यांसहित मी स्वतः मोटरसायकल चालवून या ठिकाणी मुंबईला उद्धवसाहेब असतील, मुख्यमंत्री असेल, शिवसेनेचे 8ही मंत्री आणि पाटबंधारेमध्ये अर्थमंत्री ह्यांच्या सर्वांच्या सहकारी केंद्राकडे तो प्रस्ताव पाठवला. आणि केंद्राकडे पाठवल्यानंतर केंद्राची जी भूमिका आहे त्या ठिकाणी जल आयोगाची मान्यता असेल, हे सर्व डॉक्युमेंट माझ्याकडे आहे. आता त्यांनी 14 मान्य आणल्या आणि एक मान्यता नसेल तर मला वाटतं जेवण बनवायचं असेल तर सर्वच पदार्थ एकत्र पाहिजे. आज ते 14 आणल्या 14 आणल्या तो सांगतोय, पण ह्या मान्यतासाठी आम्ही जे उपोषण म्हणा, त्या ठिकाणी आंदोलन म्हणा, मोटरसायकल दिंडी म्हणा, लोकसभेमध्ये प्रश्न म्हणा, जल आयोगाची मान्यता म्हणा, हे सर्व कामं जनतेबरोबर आम्ही केलेले आहे. त्यामुळे त्यांचं प्रमाणपत्र घेण्याची मला गरज नाही.
साहेब, शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये आपण कृषी प्रोड्युसर कंपन्या 8 आणल्यात. या कृषी प्रोड्युसर कंपन्यांचा ह्या मतदारसंघातील जे काही शेतकरी आहेत, अंदाजे आकडेवारीमध्ये किती हजार शेतकऱ्यांना याचा फायदा होऊ शकतो, याची काही आकडेवारी आपल्याकडून?
ह्या ठिकाणी ह्या प्रोड्युसर कंपन्याचे जे शेअर होल्डर आहे 10 पासून 10,000 शेअर होल्डर राहणार आहे आणि ते मालक म्हणून राहणार आहे. आणि ह्या कंपन्या भारत सरकार रन करणार आहे 3 वर्षे. आणि ह्या ठिकाणी कृषी प्रोड्युसर कंपन्याचं ग्रेडिंग पॅकिंगच्या रूपाने शेतकऱ्याला जास्त भाव मिळेल. ह्या ठिकाणी कृषी सेवाच्या संदर्भात कमी भावाने दर्जेदार बी बियाणं असेल, औषधं असेल त्या ठिकाणी त्यांना उपलब्ध होईल. सेंद्रिय शेतीच्या संदर्भात इंटरनॅशनल मार्केटमध्ये त्याला लिंक करून त्यांचे जो मालाला भाव मिळणार आहे ते 10 ते 15% भाव त्यांना वाढीव मिळणार आहे. एवढंच नाही की त्यांना सेंद्रिय शेती केल्यानंतर प्रोडक्शन केल्यानंतर प्रोसेस प्लांटला हे 50% अनुदान केंद्र सरकार देणार आहे. आणि हा प्रोसेस कारखान्यासारखाच पण त्या ठिकाणी अल्पभूधारक शेतकरी आहे त्यांना भुसार ऊसाच्या अतिरिक्त येणाऱ्या पिकाला या ठिकाणी जास्त भाव खासदार म्हणून देण्याची भूमिका आहे.
या मतदारसंघामध्ये आपण पासपोर्टचं एक ऑफिस देखील श्रीरामपूरला ओपनिंग केलेलं आहे. किती शेतकरी वर्गाचे जे काही मुलं असतील, तरुण असतील, किती लोकांना या पासपोर्ट कार्यालयाचा उपयोग झाला आतापर्यंत?
ह्या ठिकाणी पासपोर्ट कार्यालय हे शिर्डी लोकसभा मतदारसंघातले सर्व लोक नगर आपल्याला पुण्याला जावं लागायचं.
आता जे विद्यार्थी आहेत त्यांना शिक्षणासाठी जावं लागायचं, आज गरीब शेतकरी आहे त्यांना पुण्याला जायला परवडत नव्हतं, परंतु मी खासदार झाल्यानंतर ग्रामीण क्षेत्राचं सुषमा स्वराज मॅडमनी या ठिकाणी ग्रामीण क्षेत्राचं पासपोर्ट कार्यालय आपण शिर्डीमध्ये श्रीरामपूरमध्ये चालू केलं. त्यामुळे ह्या मतदारसंघातल्या युवकांना शिक्षण घेणाऱ्या, बाहेर गावी जाणाऱ्या किंवा कामानिमित्त जाणाऱ्या टुरिझमला सर्वांना त्याचा फायदा झालेला.
या 5 वर्षामध्ये आपण भाषणामध्ये एक मुद्दा येतोय का मागच्या खासदाराचे मी 1 कोटी 55 लाख रुपये मी खर्च केले असं तुमच्या भाषणामधून येतंय. तुमच्या 5 वर्षाचा निधी आणि त्यांचे राहिलेले ते रक्कम एकत्र करून आपण हा निधी कसा कशा प्रकारे हा खर्च केला याच्यामध्ये मतदारसंघात?
आता आपण त्याचे जास्त जाणकार आहे ना, त्या वाकचौरेचं आपण समर्थन करतात जास्त, त्यामुळे त्यांना विचारा ना एकूण सक्रिय.
नाही तुम्ही सांगा.
आम्ही सांगितलं आमचा डिव्हिडंड आहे त्याच्यामध्ये, आपण पत्रकार आहे त्याची बाजू घेतात, त्यामुळे माझा प्रश्न आहे की
नाही, बाजू घेण्याचा रोल नाही साहेब, आम्ही ते तुमच्याकडून विचारून घेतोय.
एक कोटी हा आमचा विचार आहे आमचं, पण काय 1 कोटी 55 ठरले? लय जाणकार आहे, लय विकास पुरुष आहे तो सांगतो, अरे पण 1 कोटी 55 शिल्लक राहिले. त्यांनी पत्र दिलंय जिल्हा नियोजनला, खासदार साहेब माझ्यावर आरोप करतात आणि त्या आरोप केल्यामुळे मला असं वाटतं की त्यांच्यावर केस कराय, मी सर्व खर्च केला. त्यांनी पत्र दिलंय जिल्हा नियोजन, तुमचा 2014-15चा या ठिकाणी राहिलेला 1 कोटी 55 लाख रुपये सदाशिव लोखंडेच्या नावाने ट्रान्सफर केला, त्याला पण आता शांत झाले.
तो निधी कशासाठी ठेवला असेल त्यांनी, का वाटप का नाही केला?
आता त्याला विचारा आता तुम्ही का वाटप केला नाही, त्या कमिशनसाठी राहिला असेल त्यांचा.
एक तुम्हाला थोडेसे खोचक प्रश्न असतील. तुमच्यावर एक असा आरोप होतोय का तुम्ही 5 वर्षामध्ये या मतदारसंघामध्ये फिरकले नाही, असं मतदारांकडून एक नाराजीचा सूर येतोय.
ह्यांचं जे दुखणं आहे ऐकायला का, मी खास करून ज्यांनी मला 5.5 लाख लोकांनी मतं दिली त्यांचं दुखणं नाही आहे, हे दुखणं 3.5 लाखांनी जे मला मतं दिले नाही त्यांचं जास्त दुखणं आहे. आता मला एक सांगा की ह्या मतदारसंघामध्ये 5 काम आहे, मग दिल्लीला ह्या मतदारसंघातल्या जनतेने मला दिल्लीसाठी पाठवलं आणि दिल्ली आणि गल्लीमध्ये फरक आहे, आणि ह्या मतदारसंघामध्ये सुखादुःखामध्ये सामील होण्याची खासदार म्हणून काही चुका झाल्या असतील भेटण्याच्या संदर्भात, पण मी पूर्ण करेल.
साहेब, भाऊसाहेब वाकचौरे ज्यावेळेला खासदार होते त्यावेळेला त्यांची सत्ता नव्हती, तुम्ही आता सत्तेत आहात, खासदार असताना विकास कामांमध्ये कमी पडला असा जनतेचा थोडासा सूर आम्ही संवाद जनतेच्या या माध्यमातून आमच्यापर्यंत पोहोचतो, नेमकी असं वाटतं तुम्हाला कमी पडले तुम्ही विकास कामं करताना?
विकास कामं मी म्हणतो ना, राखीव मतदारसंघ आहे, वाकचौरे यांनी एक काम दाखवा ना, माझं जाहीर आव्हान आहे. सदाशिव लोखंडेंनी 5 कामं दाखवलेत, त्यांनी एक काम केलेलं दाखवा ना. मी रस्ते, नॅशनल हायवे असेल, रेल्वे असेल, ह्या ठिकाणी सर्व कामं आहेत ते मी माझ्या मी कामं केले. PM साहेबांनी जे कामं केले त्याचा उल्लेख नाही केला. खासदार म्हणून ह्या मतदारसंघामध्ये 5 कामं केलेले आहे.
आता जे भाजपचे जे बंडखोर उमेदवार आहेत भाऊसाहेब वाकचौरे यांच्या उमेदवारीमुळे आपल्याला काही फटका बसू शकतो?
माझे एक मत आहे, लोकशाही पद्धतीने त्याला शिवसेनेने उमेदवारी दिली, तो निवडून आला. त्यांनी शिवसेनेची गद्दारी केली, काँग्रेसमध्ये गेला पडला, परत त्यांनी भाजपची उमेदवारी केली पडला, आता परत बंडखोरी केली. त्यामुळे जनता ह्या गद्दाराला धडा शिकवेल ही भूमिका आहे.
शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये आपले 6 तालुके आहेत. या 6 तालुक्यामध्ये असे कोणते प्रकल्प रखडले का ते आता तुम्हाला ते पूर्ण करायचे?
ह्या ठिकाणी दोनच प्रकल्प, निलोंड्याचं जे पाण्याच्या संदर्भात आहे त्या संदर्भात अकोला तालुक्यामध्ये ज्या शेतकऱ्यांच्या अडचणी सोडून ह्या ठिकाणी आपण ते निलोंड्याचं काम करू. दुसरी गोष्ट म्हणजे ह्या मतदारसंघामध्ये टेलपर्यंत शेतकऱ्याला नेवासा असेल, ह्या ठिकाणी श्रीरामपूर असेल, राहुरी असेल, राहता असेल, कोपरगाव असेल, संगमनेर असेल किंवा अकोला तालुका असेल, ह्या शेतकऱ्याला टेलपर्यंत शेतकऱ्याला पाणी मिळालं पाहिजे. आणि म्हणून गार माथ्याचं पाणी हे 60 TMC पाणी आडून ह्या शेतकऱ्याला न्याय मिळेल ही खासदार म्हणून माझी एक भूमिका राहणार आहे. दुसरी, शेतकऱ्याला हमीभाव. आज शेतकऱ्यांचं जे बाजार ज्यावेळेस पीक तयार होतं त्यावेळेस त्यांना कृषी बाजार समिती लवकर त्याला आपण खरेदी केंद्र चालू करत नाही. साई ह्या ठिकाणी आपणच आहे, ह्या आठी कृषी प्रोड्युसर कंपन्या, त्यावेळेस शेतकऱ्यांचा माल मिळेल आणि शेतकऱ्यांना भारत सरकारने 1.5 पट भाव द्यायचा, खासदार म्हणून माझी त्याला प्राधान्याने मदत राहील.
साहेब, आम्ही 6 तालुक्यामध्ये पूर्ण सर्वे केला आहे. आम्ही त्या ग्रामस्थांच्या मतदारांच्या समस्या जाणून घेतल्या. त्यामध्ये अकोल्यामध्ये पिंपरखान्याचा पूल असेल, मुळ्याचा पिंपळगाव खांड धरण झालं, तो एक पूल पाण्याखाली गेला, त्याचं आता काम ऑडिटला आहे मला वाटतं. त्यानंतर रस्त्याचे कोल्हार घोटी मार्ग असेल, अनेक वर्षापासून आश्वासनं देत आलेत, आज होईल, उद्या होईल, पुढच्या वर्षी होईल, मात्र तो झाला नाही. आणि बाकीचा जो काही कोपरगाव असेल, संगमनेर असेल, हा जो काही परिसर आहे, आपण आजचा जो दौरा केला याच्यामध्ये सगळ्यात जास्त महत्त्वाची पाण्याची समस्या आहे. पर्यटन विकास असेल, याच्यामध्ये निधींसाठी काय आपल्याकडून काय नेमके कसे प्रयत्न करणार आहे आपण?
ह्या ठिकाणी अकोला ह्या मतदारसंघामध्ये अकोला तालुक्यामध्ये पर्यटनचा स्कोप आहे, त्यामुळे अकोला तालुक्यामध्ये काही 1 TMC पाणी वाढवू नये, ते काही ठिकाणी पाण्याचा विषय ते सोडला जाईल. पर्यटनच्या दृष्टीने गोटीचा जो रस्ता आहे त्याला प्राधान्य घेऊन रस्ता जर झाला तर त्या पर्यटन आणि विकास होईल. आणि माझी भूमिका आहे, प्रत्येक तालुक्यामध्ये वेगवेगळी भूमिका आहे. आता तुम्ही अकोल्यामध्ये गेलं की अकोल्याची परिस्थिती वेगळी आहे, इकडे तुम्ही संगमनेरला गेलं की त्यांनी 4-5 गावाचे पिण्याचा पाण्याचा प्रश्न आहे. ते नंतर कोपरगावला गेलो तर टेलपर्यंत शेतकऱ्याला पाणी नाही, राहत्यामध्ये गेलं तर निलवण्याचा विषय आहे. ह्या ठिकाणी कोपरगावला श्रीरामपूरला आलो की त्या ठिकाणी टेलपर्यंत शेतकऱ्याला 6 कारखाने असताना त्या ठिकाणी शेतकऱ्याला हक्काचं पाणी मिळत नाही. आणि म्हणून ह्या मतदारसंघामध्ये टेलपर्यंत शेतकऱ्याला पाणी द्यायचं असेल तर गार माथ्याचं 60 TMC पाणी आणल्यानंतर आणि 2005चा कायद्यामध्ये दुरुस्ती करून जे जायकवाडीला पाणी जातं त्यांना विरोध न करता 60 TMC पाणी निर्माण करून ह्या ठिकाणी मराठवाड्याला देता येईल आणि आमचं हक्काचं पाणी आम्हाला मिळेल. ह्या दोन मुद्द्यावर आम्ही आहे.
साहेब, साईबाबांच्या नावावरती पूर्ण जगातून भाविक भक्त, साई भक्त साईबाबांच्या दर्शनासाठी येत असतात. त्या ठिकाणी जे काम करणारे कर्मचारी 2,500 ते 3,500च्या आसपास आहेत आकडेवारीमध्ये, त्यांना अनेक वर्षांपासून सांगण्यात येते आज तुम्हाला कायम करू, उद्या कायम करू, मात्र आता 1-2 वर्षामध्ये ते आता रिटायरमेंटला काही कर्मचारी आहेत, यांच्यासाठी आपण काय प्रयत्न केले आणि भविष्यात आता कसे प्रयत्न करणार आहे?
ह्या ठिकाणी खास करून मी खासदार झाल्यानंतर आझाद मैदानावर उपोषण केलं होतं, त्या संदर्भात त्यावेळेसपासून प्रोसेस चालू झाली आणि गेल्या वेळेस साई देवस्थानचे चेअरमॅन त्यांनी 2,500 कर्मचाऱ्याला परमनंटचा जॉबचं पत्र दिलेलं आहे आणि म्हणून खासदार म्हणून माझी भूमिका आहे त्या कर्मचाऱ्या 5,500 कर्मचाऱ्यांना खासदार म्हणून मी त्यांच्या पाठीशी आहे आणि त्यांना समान वेतन समान काम आणि परमनंट ही खासदार म्हणून त्यांना पण माहिती आहे. त्यांनी माझं अभिनंदन केलं. आपलं जे शंका आहे की ते असेल तर संचालक विश्वस्त असेल तरी सदाशिव लोखंडेच्या मागे ते सर्व कर्मचारी आहेत.
शेवटचे दोनच प्रश्न आहेत, त्यातला मला एक प्रत्येक उमेदवाराची आम्ही मुलाखत घेतोय, काही उमेदवारांनी आरोप देखील केलेले आहेत का उमेदवारांचं शिक्षण कमी आहे. मला आमच्या प्रेक्षकांना तुमचं शिक्षण तुम्हीच सांगावं असं मला वाटतं.
आता कोणी आमच्यावर आरोप केले ते सांगा ना.
नाही, तुम्ही आता शो बघितले असतील किंवा नसतील बघितले, आता अनेक उमेदवारांनी केले, आता वंचित आघाडीचे उमेदवार आहेत त्यांनी देखील केले आहेत का दोन्ही तिन्ही उमेदवारांचं शिक्षण कमी आहे, मी त्यांनी नाव न घेता सांगितलं, टीका करता येत ते.
नाही, शो आम्ही नाही बघितलं केलं काय काय कोणते ते आता मला सांगा, लय हुशार माणूस आहे आणि माझं मत आहे लोकांमध्ये काम करणं, ह्या ठिकाणी अधिकारावर कंट्रोल राहणं हे काम आहे. आज शिक्षण किती कमी झालं मला माहीत नाही कोणत्या उमेदवाराचं. माझं शिक्षण आहे, मी लिहिलेलं आहे, त्यामुळे विषयही नाही. मी लपवलेलं नाही ना कुणाचं काय की शिक्षण. आणि लय डिग्र्या झाल्यानंतर पण कमिशन खायापुरते हे भूमिका नाही राहिली पाहिजे.
शेवटचा प्रश्न, आता खरी लढत नेमकी कोणात आहे?
ह्या ठिकाणी खरी लढत तर कुणाबरोबर आहे माहीत नाही आता, पण 100% साईबाबाच्या आशीर्वादाने 2019ला खासदार म्हणून लोकसभेमध्ये मोदी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी ही जनता उत्सुक आहे. आणि माझी भूमिका आहे शेतकऱ्याला आणि बाबांचं नाव मी कधी आपण गेल्या वेळेस स्टिंग ऑपरेशन बघितलं असेल आणि आम्ही कुणाकडून 14-15 वर्षात आमदार असताना देखील कमिशन घेतलं नाही, खासदार असताना कमिशन घेतलं नाही. आणि तुमचे जे मित्र आहेत संबंधित त्यांनी तुपात पण मला सांगा 270ने तूप घेतलं आणि तुपामध्ये पण कमिशन काढलं. त्यांना विचारा ना, हे बाबाच्या ना देर है आणले अंधेर नाही.
अंधेर नाही. ठीक आहे, तुम्ही देखील आमचे मित्र आहेत, ते असतील, तुम्ही पण आहेत. अतिशय दिलखुलास त्यांनी त्यांची प्रतिक्रिया देखील दिलेली आहे. आपण शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये अनेक उमेदवारांच्या बाजू देखील समजून घेत आहोत. अशाच बाजू अजून 1-2 उमेदवार बाकी आहेत, त्यांची देखील समजून घेणार आहोत. साहेब धन्यवाद, तुम्ही आम्हाला तुमचा अमूल्य वेळ दिला. शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे आता रणधुमाळे जोरदार सुरू झालेले आहेत. आता प्रचारांच्या तोफा हळूहळू वाढताना आपल्याला दिसत आहेत. पाहूया शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये आरोप प्रत्यारोप कसे होत आहेत काय. इथेच थांबतो आपण. धन्यवाद.